जिल्ह्यात ग्रामीण भागामध्ये पाणी टंचाईने कहर केला असून अनेक गावांमध्ये पाणी कोसो दुरून आणावे लागते, तर काही ठिकाणी पाणी उपलब्ध आहे, मात्र अशुद्ध गढूळ पाणी प्यावे लागत असल्याने गावकऱ्यांचे आरोग्य धोक्यात आले आहे. यवतमाळ तालुक्यातील गहुली हेटी पोटभर पाण्याची बिकट समस्या निर्माण झाली आहे. गावात मुबलक पाणी आहे, मात्र पाणी गढूळ असल्याने गावकऱ्यांचे आरोग्य धोक्यात आले आहे. तसेच 1 किलोमीटर अंतरावरून जाऊन पिण्यासाठी पाणी आणावे लागते. लहान मुलांना दोन पायाची लाकडी गाडी करून घोटभर पाण्यासाठी 1 किलोमीटर जावे लागत आहे. आर्णी तालुक्यातील काठोडा येथे नुकताच एका मुलीचा पाण्यासाठी जीव गेला. त्यामुळे या घटनेची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून प्रशासनाने पाण्यासाठी उपाययोजना करण्यात यावी, अशी मागणी गावकऱ्यांनी यावेळी केली.
पहिले मी माझ्याकडून मी तुम्हाला नमस्कार घालतो. आमच्या इथे थोडीशी आदिवासी वस्ती आहे, 45 आणि 50-45 घरं आहे, तर त्यांना थोडंसं पाणी भरपूर आहे सर, पाणी भरपूर आहे, पण पाणी थोडंसं दुरून आणावं लागते, 1-1.25 किलोमीटरवरून पाणी आणावं लागते. पाणी असल्यावरही बी पण तो पाणी थोडंसं शुद्धीकरण नाही आहेत, थोडंसं म्हणजे आपण त्याला थोडक्यात लवण म्हणू शकतो. त्या लवणाच्या काठावर आम्हाला बोरवेल आहे, बोरवेलला भरपूर पाणी आहे, पण ते 1 किलोमीटर 1.25 किलोमीटरवरून पाणी आणावं लागते. तर थोडासा लहान मुलं आणि सगळा पूर्ण इथं मजूर वर्ग असल्यामुळं आम्हाला नाही का थोडासा त्रास होते. तर शासनानं थोडंसं आमच्याकडं लक्ष द्यावं. आमची आदिवासी वस्ती आहे, तर ते एवढं तर नळ योजनेचं पाणी थोडंसं शुद्धीकरण झालं तर आम्हाला खूप चांगलं होईल आणि आमच्या आदिवासी लोकांना थोडीशी मदत होईल.
काय नाव तुमचं?
माझं नाव राजेश बबन राठोड.